नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात आमदार राजू पाटील नवघरे यांनी वसमत विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी अधिवेशनात अत्यंत अभ्यासपूर्ण प्रश्न मांडले आहेत. अत्यंत प्रभावीपणे त्यांनी विधानसभेत समस्या मांडल्या आणि वसमत विधानसभा मतदारसंघाच्या प्रलंबित प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधून घेतले. वसमत विधानसभा मतदारसंघात मंजूर झालेली औद्योगिक वसाहत, 132 केव्ही, 33 केव्ही विजेचे केंद्र हा प्रश्न मार्गी लावावा. ग्रामीण भागातील रस्ते, घरकुलाचा प्रश्न, पांदन रस्ते यासह विविध समस्या त्यांनी मांडल्या. आमदार राजू पाटील नवघरे हे अत्यंत प्रभावीपणे प्रश्न मांडून निधी मंजूर करून घेत असतात. पहा त्यांचे अधिवेशनातील अभ्यासपूर्ण भाषण टायटल न्यूज नेटवर्क सोबत.
नवघरे साहेब.
2025-26च्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी आज इथं उभा आहे. या माध्यमातून उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये बोलत असताना मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतोय, माझ्या वसमत येथे एक MIDC मंजूर झालेली आहे, जागा ॲक्वायर करण्याची प्रक्रिया पूर्णपणे संपलेली आहे. आता 6G लागू करायचा आहे, त्यामध्ये या सगळ्या प्रक्रियेला खूप मोठा वेळ लागत आहे. त्याला स्पीडअप घेण्यासाठी सुद्धा तिथं उद्योग विभागाची आम्हाला मदत लागणार आहे. आज आपण बघत आहोत, आपण सगळ्यांनी नारा दिला खेड्याकडे चला, पण सगळे खेडे हे ओस पडत आहेत. कित्येक 10वी 12वी झालेले, ग्रॅज्युएशन झालेले मुलं ठाणे, मुंबई, पुणे या सगळ्या मेट्रो सिटीकडे त्यांचा कल लागलेला आहे. पण जर MIDC तालुका प्लेसवर झाल्या, तिथं नवीन नवीन उद्योग जर उभे राहत असतील, कालच आमचे मुख्यमंत्री दावोसला जाऊन आले, वेगवेगळ्या गुंतवणूक त्या माध्यमातून आल्यात, पण ह्या सगळ्या गुंतवणूक जर मेट्रो सिटीने जर झाल्या तर खेडे ओस पडतील आणि सगळी तरुणांचा लोढा हा ओढा जो आहे तो हा शहरांकडे येणार आहे. त्यामुळे मी आपल्या मार्फत अध्यक्ष महोदय विनंती करतोय, माझ्या वसमत सारख्या ठिकाणी 150 एकर मध्ये MIDC होते, तिथं नवीन नवीन प्रोजेक्ट झाले पाहिजे, तिथल्या जिल्ह्यातील तरुणांना तिथंच हाताला काम भेटलं पाहिजे. आणि त्या बाबतीमध्ये काम करत असताना ऊर्जा विभागाच्या बाबतीमध्ये मी बोलत असताना मी एक विनंती करतोय, मागच्या पंचवार्षिकमध्ये मी सातत्याने मागणी करत होतो की माझ्या इथं 33 केव्ही झाले पाहिजे, 132 केव्ही झाले पाहिजे, पण हे 33 केव्ही मंजूर झालेत, 3 वर्षापासून याला निधी नाही. RDDSच्या माध्यमातून टेंडर्स होणार, टेंडर्स होणार ह्या गोष्टी फक्त ऐकतोय, पण आमचं आसेगाव आसन, आमचं मुडी आसन, आमचं पोटा आसन, आमचं 132 केव्ही केंद्राचं टाकळखोपा आसन, या बाबतीमध्ये मागच्याही टर्ममध्ये मी सातत्याने मागणी करत आलोय आणि आत्ताही मागणी करतोय अध्यक्ष महोदय की याला RDDS माध्यमातून निधी उपलब्ध व्हावा, त्याचं टेंडर व्हावं. कित्येक गावं आता हरभऱ्यासारखं पीक असन, सोयाबीन असन, कापूस असन, ऊस असन, अशा सगळ्या पिकाला लाईन भेटत नाही अध्यक्ष महोदय. माझ्या विभागातील मुडी असन, त्या विभागामध्ये पिंपळा चौरे असन, या दोन गावामध्ये तर अजूनही लाईन सुद्धा तिथं लोकांना भेटत नाही. आमच्या इथं माथा सर्कल असन, उकळी सर्कल असन, या विभागामध्ये 33 केव्ही मंजूर झालेत, 132 केव्ही मंजूर झालाय. पण मागच्या 3 वर्षापासून मी सातत्याने सभागृहात मागणी करतोय की याचे टेंडर झाले पाहिजे, ते 33 केव्ही तिथं उभं राहिले पाहिजे. माझ्या थोरावा येथे JNUच्या इथं नवीन ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर्स आम्ही मागणी केलेली आहे, पण ते मागणी मान्य होत नाही. त्यामुळे कित्येक शेतकरी, हे नवीन शेतकरी आता पाणी उपलब्ध आहे पण लाईन नसल्यामुळं वेगळ्या मार्गावर जाण्याच्या तिथं होत असतंय. त्यामुळे मी आपल्या मार्फत विनंती करतोय की या ऊर्जा विभागाला निधी भेटला पाहिजे, ते 33 केव्हीचे केंद्र पूर्ण झाले पाहिजे, ते 132 केव्हीचं केंद्र पूर्ण झालं पाहिजे. आज ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे विनंती करतोय की आज आपण बघत असाल की आम्हाला ग्रामीण भागातील, आम्ही ग्रामीण भागातील आमदार आहेत, 200 225 खेडे माझ्या मतदारसंघामध्ये येतात, त्यामुळे ग्रामीण भागातील विकास झाला पाहिजे. त्यासाठी 30 चोपन्नचा निधी असन, 50 चोपन्नचा निधी असन, 25-15चा निधी असन, तिथं मागच्या काळामध्ये आम्हाला तिथं 50-50 किलोमीटर, तिथं 35-35 किलोमीटर सिमेंट रोड देण्यात आलेले आहेत या ग्रामीण विकासाच्या माध्यमातून. पण तिथं त्यांनी नॉर्म्स लावले होते की पूर्ण जिथं जिथं नद्या आहेत त्याच्या बाजूच्या तिथं गावं झाले पाहिजे, आणि या नॉर्म्सच्या बाबतीमध्ये त्यांनी हे गावं तिथं प्रोग्राममध्ये घेतले नाहीत. आमच्या इथं त्याचे टेंडर्स झालेत पण अजूनही वर्क ऑर्डर देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे पावसाळ्यामध्ये या गावांना जायचं कसं? ढवळगाव सारखं गाव असन, बाकी सगळी जी काही गावं आहेत त्या गावांना तिथं जोडण्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून द्यावा आणि त्याच्या वर्क ऑर्डर्स लवकर देण्यात याव्यात, ही एक विनंती आपल्या मार्फत करतोय. माझ्या विभागामध्ये कुडाळा ते करंजी असन, टेंभुर्णी ते पुणे असन, प्रत्येक वेळेस आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये नावं घेतल्यानंतर तिथं सांगण्यात येतं की यांना नंबर नाही. नंबर जर तिथं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून ही नंबरची अट तिथं रद्द करण्यात यावी, ही गावं शहराशी जोडण्यात यावीत, कारण त्या माध्यमातून तिथं आपला विकास होऊ शकतो. घरकुलाच्या बाबतीमध्ये सुद्धा मी अध्यक्ष महोदय आपणास विनंती करतोय, 1,40,000 कुठेही घरकुल होत नाही. ग्रामीण भागातील घरकुलाच्या लाभार्थ्यांना ही खूप मोठी अडचण होत असते. मी आपल्या मार्फत विनंती करतोय त्या घरकुलाच्या लाभार्थ्याला किमान 5 लाख रुपये तरी तिथं अनुदान देण्यात यावं आणि जी भोगवट्याची अट आहे ती रद्द करण्यात यावी की ज्याच्या माध्यमातून त्या गोरगरीब लोकांना घरकुल तिथं मंजूर झाल्यानंतर सुद्धा तिथं त्याच्या बाबतीमध्ये त्यांना तिथं न्याय भेटला पाहिजे. आपल्या ग्रामविकास माध्यमातून मी विनंती करतोय की मातोश्री पांदन रस्ते ही अत्यंत गरज आहे. बुलेट ट्रेन सुरू झाली अहमदाबाद टू मुंबई, आमच्यासारख्या ग्रामीण भागातील लोक तिथं जाऊ शकत नाहीत, पण त्याला सकाळी उठल्यानंतर रोज तिथं बी बियाणं घेऊन शेतापर्यंत जावं लागतंय, खत तिथं न्यावं लागतंय आणि खळेपाळे करून त्याचा माल घरापर्यंत आणावं लागतंय आणि त्यासाठी या मातोश्रीच्या पांदन रस्त्याची आवश्यकता आहे. ग्रामीण विकासच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मी आपणास विनंती करतोय की ही रस्ते झाली पाहिजे आणि तिथं ग्रामीण भागातील लोकांना तिथं न्याय भेटला पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये 90% ग्रामीण मतदारसंघ आहे आणि त्याच्या माध्यमातून मातोश्री पांदन रस्ता ही योजना आणलेली आहे, पण त्यामध्ये कुशलची बिले मिळत नाहीत, लोकांना तिथं मजुरांना पैसे मिळत नाहीत आणि तिथं पंचायत समिती स्तरावर MIS होत नसल्यामुळे कुशल बिल निघण्यास अडचण तयार होत असते. आणि त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला विनंती करतोय की मातोश्री पांदन रस्ते आणि बाकीची जी काही मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून ही रस्ते सगळे घेण्यात यावीत. अध्यक्ष महोदय, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षणच्या माध्यमातून मी विनंती करतोय की आमच्या वसमत विधानसभा मतदारसंघातील इष्टांक संपलेला आहे, कॅम्पिंग लागलेली आहे, नवीन गरजू लाभार्थ्यांना अन्न पुरवठा योजनेचा लाभ मिळत नाही, तो लाभार्थी अन्न सुरक्षेच्या यादीत आहे, अशा लाभार्थ्यांना शिधापत्रिकेत त्याच्या कुटुंबातील सदस्यांची नावे समाविष्ट होत नाहीत. लाभार्थ्यांची eKYC केल्यानंतर तिथं the POS येत नाही, not verified असे दाखवत आहे, त्यामुळे 5 वर्षाखालील वयोवृद्ध व्यक्तींना eKYC होत नाही. मी आपल्या मार्फत एवढी विनंती करतोय की नियोजन विभागाच्या माध्यमातून दादा आहे, दादा आम्हाला कधीच कशाचीच कमी पडू दिली नाही. या सभागृहातील सगळ्या सदस्यांना न्याय देण्याचं काम हे निश्चित अजितदादाच्या माध्यमातून होत असते. माझ्या इथं सुद्धा मला तिथं नियोजन विभागाच्या माध्यमातून एक विनंती करतोय की माझ्या मतदारसंघामधील माझं एकमेव शहर वसमत शहर आहे, तिथं नियोजन विभागाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय एकच पॉईंट राहिलेला आहे.
चला पुढचं.
तिथं मला मराठा भवन आसन, तिथं बौद्ध विहार आसन, अण्णाभाऊ साठे सभागृह आसन, अध्यक्ष महोदय अहिल्यादेवी होळकर सभागृह आसन, तिथं हे सगळी सभागृह करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा.
साजिदभाई पठाण, साजिदभाई पठाण.
धन्यवाद अध्यक्ष साहेब.